जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला.
दुसरा.
मराठी आपुली भाषा, मराठी शाळा शिकणे सोपे होई आणिक आनंददायी.
शेवटचा. दुसरा.
गमतीची जमतीची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी.
तिसरा.
ला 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 ला.
कोणाचा गट विजय झाला? छान. शून्य, दोन, तीन, पाच हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान विषम संख्या कोणती? आपल्याला हे अंक वापरून चार अंकी संख्या तयार करायची आहे. आता हा जो आपण प्रश्न घेतला आहे तो कोणत्या अध्ययन निष्पत्तीनुसार आहे? तर सम विषम संख्यांचे वर्गीकरण करतात. ही अध्ययन निष्पत्ती आहे चौथीची दुसरी. म्हणजे समसंख्या ओळखता येणे, विषम संख्या ओळखता येणे, वर्गीकरण करता येणे हे ह्या क्षमता मुलांच्यामध्ये विकसित करण्यासाठी हा प्रश्न खूप उपयोगी आहे. कोण सांगते उत्तर?
मॅडम मी.
हां, कोणतं आले?
दोन हजार पस्तीस.
बघा, दोन हजार पस्तीस संख्या आली का सर्वांची?
शाळा शिकणे सोपे होई आणिक आनंददायी. गमतीची जमतीची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी.